नमस्कार, मी प्राध्यापक मंदार टिल्लू. Gandhar Kalasantha या संस्थेमार्फत गेली अनेक वर्ष मी आणि माझे सहकारी बालरंगभूमीवर काम करतोय. अनेक प्रयोग वेगवेगळे आम्ही लहान मुलांचे या संस्थेतर्फे केले. मग त्याच्यात व्यक्ती आणि वल्ली असो, त्याच्यात लहान मुलांच्या गाण्यांचा कार्यक्रम असो, कट्टी बट्टी, असे अनेक लहान मुलांना घेऊन बालनाट्य सुद्धा सादर करतो. मुळात काय आहे की हल्ली पालकांचं फार कन्फ्युजन झालंय की पालकांना कळत नाही की आपल्या मुलाला नक्की कुठे घालायचं. मग पालक त्याला डान्सला पण जा सांगतात, त्याला ऍक्टिंग क्लासमध्ये पण जा सांगतात, त्याला कुठच्या तरी स्पोर्ट्समध्ये पण घालतात. असं सगळ्या ठिकाणी तो मुलगा जो आहे तो गुरफटला जातोय आणि त्याला नक्की कळत नाही आपल्याला नक्की काय करायचंय ते. त्यामुळे पालकांसाठी हे एक शिबिर आम्ही आता घेतोय, एक दिवसाचं शिबिर, ज्याच्यामध्ये मुलांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये पालकांची नक्की भूमिका काय आहे, पालकांनी आपल्या मुलाकडे कसं बघायला पाहिजे, पालकांना आपल्या मुलाचा कुठे कल आहे कसा कळला पाहिजे, त्यासाठी आम्ही एक बालक आणि पालक या दोघांचं मिळून एक दिवसीय शिबिर येत्या रविवारी म्हणजे 28 एप्रिल 2024 रोजी आनंद विश्वगुरुकुल लॉ कॉलेज मेंटल हॉस्पिटलच्या बाजूला सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 वाजेपर्यंत घेतोय. यामध्ये ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक माननीय विजय गोखले सर हे मार्गदर्शन करणार आहेत. ज्येष्ठ नाटककार डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ हे मार्गदर्शन करणार आहेत. आत्ताचा आघाडीचा दिग्दर्शक विजू माने मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे आणि आत्ता आघाडीचा आपला अभिनेता विकास पाटील मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. तर माझी या व्हिडिओ मार्फत आपल्या सगळ्या पालकांना अशी विनंती आहे की रविवार आहे, एक दिवस काढून आपण आपल्या पाल्यासाठी या शिबिरात यावं आणि या सगळ्या मान्यवरांकडून जाणून घ्यावं की नक्की आपला पाल्य कुठे जाणार आहे, आपल्या पाल्याचा कल कुठे आहे, त्यांनी नक्की काय करावं आणि त्या मार्गे जर तो आपला पाल्य गेला तर त्याची प्रगती होऊ शकते. त्यामुळे जरूर तुम्ही या एकदिवसीय शिबिरासाठी. अधिक माहितीसाठी 9322880069. मी नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9322880069 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. भेटूया आपण नक्की रविवारी 28 तारखेला. धन्यवाद.